आवडीने करतो केळवण, का करतो ते थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगते. केळवण म्हणजे केवळ गोडधोड जेवण करणे नाही, तर असा एक अनोखा सोहळा आहे जो संत ज्ञानेश्वरांच्या आधीच्या काळापासून साजरा केला जायचा आणि हे त्यांच्या ओवीतूनही दिसून येते बरं का. नवळच आहे ना, एकदा का मुलगी तिच्या सासरी गेली की तिचा माहेराशी संपर्क जरा कमीच व्हायचा आणि त्या काळी दळणवळणाची साधनंही मर्यादित असायची. म्हणूनच लग्नाआधी नातेवाईक प्रेमाने तिला घरी बोलावून गोडधोड खाऊ घालायचे आणि सुंदर अशी साडी देऊन तिचा पाहुणचार करायचे. आताच्या पिढीत केळवण साजरा करण्याचं स्वरूप जरी बदललं असला तरी त्यामागचं प्रेम अजूनही कायम तसंच आहे. नवरा नवरीला एकत्र बोलावून मोठ्या हौशेने केळवण साजरा केला जातो आताही. नमस्कार, आजच्या आता सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज माझ्या घरी केळवण आहे. नूतनला बोलवले केळवणसाठी. थोडे दिवस उरले तिच्या लग्नाला. आता 2 दिवसानंतर मुंडोळ्या होणं, हळद लावणं म्हणजे उटणं वगैरे हे आणि घाणं भरणं हे सगळं हळूहळू आता सुरू होणार आणि आम्ही सगळे आता बिझी होणार तिच्या लग्नाच्या कार्यक्रममध्ये ते हळद उतरणीपर्यंत. तर आता मी तिला बोलवलं, तिचं टायमिंग झालं यायचं आणि माझी दोन्ही मुलं तिच्या येण्याआधी छान असं डेकोरेशन पण करतायत. ते बिझी आहेत, स्वतः गेले दोन्ही मुलं, सगळं साहित्य आणलं आहे आणि आता तिघंही म्हणजे आर्यन, रुचिता आणि आरोही हे तिघंही आता डेकोरेशन करतायत. आणि दुपारपासून मी जेवणामध्ये लागले. आता फ्री झाले जेवणातून आणि तुमच्याशी आता बोलते. तर आता तिचा टायमिंग झाला आहे, तिला 8:30ला बोलवलं मी. आता झालं आहे थोडं वेळ, 5 मिनटं उरले. ती आली की तिच्या स्वागताची सुद्धा आम्ही तयारी केली. आता स्वागत केल्यानंतर तिला किती आवडेल आम्ही हे सगळी तयारी केली ते आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि ब्लॉग पाहिल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खरं सांगू का, केळवण आपण खरंच असं मुलगा असो या मुलगी असो सगळ्यांचं आपण केळवण केलं पाहिजे. तो एक आनंद असतो, घरातला वातावरण जो आनंदमय होतो ना तो बघण्यासारखा असतो. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो हसरा चेहरा असतो ना आणि जो वेळ आपण घालवतो तो महत्त्वाचा आहे. तर let's go. आले
आले.
हे डोळे डोळे बंद करा, डोळे बंद करा.
मी नाही दिसत ना?
उघडू नको, तुमचं दोघांना डोळे उघडायचे नाही. इथे इथे वर उभी राहा अशी.
ओके, आता ओपन कर.
ओपन कर हा.
उघड. ओ यार, हे मस्त. तुला नव्हतं माहिती.
हे कसं आवडलं केळवणचं?
खूप खूप छान, खूप छान.
तुझ्या भाऊ आणि बहिणीने हे सगळं डेकोरेशन केलंय.
खूप मस्त. Thank you Aryan, thank you Ruchita, thank you Aru. खूप मस्त.
मला नाही का?
Thank you दादा, thank you काकी.
आता बस, आता छान, आता आपण जेवण करूया. करूया करूया जेवण.
हो हो.
खाऊया खाऊया.
हे अनएक्सपेक्टेड होतं.
हा.
मी पता. अरे आम्ही
हे खूप छान होतं पण.
पंखा वगैरे तर बोलली, पहिले स्लो ठेव, पहिला बघा उड तिच्या अंगावर पडले पाहिजे फुलं.
हे मला मस्त होतं, पण मला तुम्ही आधी का नाही सांगितलं?
कसं सांगलं?
सरप्राईज आहे बाबा, सरप्राईज.
यार, असं थोडी सांगणार आहे.
आता मस्त ताट भरून आणते बघा, त्याच्यावर तुला कुठला कुठला पदार्थ आवडतो मला सांग.
काय म्हणतात त्याला?
ही फुलं तरी काढायची.
खांडवी.
हा, खांडवी.
उडायला नको फक्त.
तो पंखा बंद कर तुझे.
बस. हे सांग, हे काय आहे?
हे काय आहे? हे लोक सगळे साडी घालणार आहे.
व्हिडिओ टाकलाय
खुशी वगैरे.
ही मँगो पुडिंग नाही, नारळ.
नाही, साऊ नऊवारी.
नारळाचा?
हो, दोन कलर दिसत आहेत ना. आता आपण पहिलं तू जेवून घे, लास्टला आपण एक केक सारखा कटिंग करूया, सेलिब्रेट करूया केळवण.
मला नाही.
चालेल.
कर, कर. सुरुवात कर.
ते बरं ना, न उठता सगळं करायचं. लग्नानंतर पण असं भेटेल का?
भेटेल भेटेल, ते तुझ्या नवऱ्यावरती.
Princess treatment.
हो.
साधा आहे तो बिचारा.
हा, त्याचं काय?
तो साधा ही नाही.
नाहीच आहे.
आता पुडिंग आहे ना.
तिने हळू केला ना तर राग आला, ठोकून उडवला असता त्या तिने.
दे, दे, चांगलं, दे, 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 चल, दे. चांगलं वाटतं तर दुसऱ्या ह्याला.
ये इथे बस.
तलवार आणू का तलवार?
हे होजवतोस ना.
अजून उपवास दिसू.
रुचिताने बनवलंय उपवास खास नूतन दीदीसाठी.
Thank you Ruchita.
अजून बाकी आहे, खूप बाकी आहे.
छान ड्रॉइंग करतेस खरंच मस्त.
खूप छान. जीजू.
घे कटिंग करायला.
हॅपी केळवण.
यार, हे किती सॉफ्ट आहे. काढू काकी, हे तुम्हाला काढावं लागेल.
म्हणजे लागेल.
बापरे, हे बनवलं का तू आणि सगळं?
खाऊन बघ पहिले, खाऊन.
तू खा, तू खा, तू खा.
अगं आम्ही भरवतो तुला. कसं आहे?
मला काय विचारते मला विचारते कसं मी खाल्लंच नाही अजून.
टेस्ट खूप खूप छान आहे.
टेस्ट कशी आहे? खरवस सारखी लागते ना?
एकदम हा खरवस सारखी लागते ना, एकदम मस्त, खूप छान.
दे तिला दे, मी खुशी
हे तुम्ही गुळात बनवलंय की साखरेवाला?
दे, मी खुशी करणार.
ए
साखर.
थांब थांब थांब, काढून खा.
हे साखर टाकले.
फायनली खुशी खाणार आहे आता.
येस. ते सिंचनची पुडी कशी असते तशी झाली.
अरे तू विरघळला ना.
कसं छान ना?
एक नंबर.
आणि एकदम बनवायला एकदम सोपं आहे.
खूप मस्त.
खरवस बनवायला वेळ लागतो, पुडिंग बनवायला तर 10 मिनिटात बनतं. बनवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं.
तुझी चायना पावडर टाकली, चायना पावडर.
हा कस्टर्ड
हो, कस्टर्ड
चायना पावडर म्हणजे
कसली पावडर?
नाही, अगर असतं ते, अगर अगर पावडर असते ते टाकायची, त्याच्याने असं शेप येतो.
ते मी बनवलेली एवढी घाण झाली होती आता.
खुशीने काय बनवलं? कॅरेमल कस्टर्ड बनवलेलं, सगळं टाकून दिलं मी.
पण ते रेडीमेड वाला बनवलेलं, फक्त पाण्यात मिक्स करून बनवलं, ते खूप घाण झालं होतं दुधात.
हा नाही, हे छान. हे
पण हे खूप मस्त.
ते ऑन कॅमेरा बोलतेस.
कोकोनट पुडिंग, मँगो पुडिंग पण असंच बनवला होता.
दे तिला.
मग हा येल्लो वाला कलर,
दोन्ही पण आले. हे वरचं जे आहे ना ते नारळ कोकोनटचं ते पाणी असतं ना ते आहे, आणि खालचं जे आहे ना ते दूध कोकोनट.
हा हा, ते त्याचं
त्याचं कोकणात दूध काढून ते दुधापासून किती महिने.
हा
किती मेहनत आहे.
तू ये लग्न झाले की शिकायला माझ्याकडे.
वा यार.
फीज लगेगा.
या. रुचिताला द्या आता. नाही, मी जेवून नंतर खाईन.
मी पण जेवल्यानंतर खाणार.
मी कुठे भरवले? मी भरवलं नाही.
हा, मी कुठे काय बोललोय?
आहे
साडी साडी.
आता जरा तुम्ही जाडी करा, जाडी करा.
इथे वेळेला पुडिंग करायची.
हा यार, आजी खाऊ शकते.
हा हे खाऊ शकते
का आहेच नाही.
आणि हेल्दी नाही, मैदा वापरणं काय नाही, अशा पदार्थ खाल्लं पाहिजे आपण.
समजला का चायना?
नाही, चायनीज आयटम जास्तच खाता तुम्ही पोरं.
बस मस्त बनवलं.
काय
काय माहित खुशीन चालते का लग्नात.
अरे कॉपरेट तुला कॉपरेट
या दीदीला साडी, साडी बघ, साडी आवडते.
ती नंतर
व्हिडिओ काढताय काकी.
फोटो काढतो की व्हिडिओ?
व्हिडिओ काढते आता. गिफ्ट बघ,
ओ my
आर्यनची चॉईस आहे.
नाही,
चॉईस तुझ्या भावाची आहे.
Thank you. नाही, खूप छान.
लग्नानंतर घालून या साडी माहेरी.
ती फक्त मॅचिंग झाली दोघांची.
नाही, हा वाला कलर वेगळा आहे ना, म्हणजे कार्ड पिंक आहे. Thank you Aryan आणि thank you काकी, दादा. छान आहे.
आवडली, आवडली, आवडली.
आवडले आवडले.
नाही, छान आहे, खूप छान आहे.
नाही, आर्यनची चॉईस चांगली असते, कधी कधी विचारते.
ब्लाऊज लवकर शिवते आणि येताना घालून येईन ना मी लग्नानंतर, तेव्हा घालून येईन आता.
नक्की ये, मला बघायची आहे तुला.
हो, हे पण thank you.
दे दे ना चला 10,000 रुपये
हे काकाकडून.
नाही, thank you.
आता काय काय माहितीये?
तर खूप मस्त पद्धतीने केळवण झालं. नूतनला आम्ही केळवण्याचं जे काही गिफ्ट दिलं तेही आवडलं. त्यानंतर जेवण आवडलं, मुलांनी डेकोरेशन केलं तेही आवडलं. आता तिच्या घरी गेली. 2 तास का 2 तास कसे गेले आम्हाला काहीच कळलं नाही. आता केळवणाचा कार्यक्रम झालं तर आता तुम्हाला व्लॉग पाहायला भेटेल, छोटे छोटे व्हिडिओ, मिनी व्हिडिओ व्लॉग पाहायला भेटतील लग्नाचे, जसं की उठण्यापासून खाण्यापर्यंत सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्लॉग तुम्हाला कसं वाटलं केळवणाचा तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि केळवणाबद्दल थोडीफार माहिती दिली त्याबद्दल पण कमेंट करा. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आणि अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, म्हणजे सगळ्यांना आयडिया येईल केळवण आपण कसं केलं पाहिजे लग्नाचे सीझन सुरू झाले की. तर ओके, टाटा, बाय बाय. आणि लाईक मात्र आठवणीने करा.